Uddhav Thackeray आजपासून 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि आज संध्याकाळी ते दिल्लीमध्ये दाखल होणार असून त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे देखील दौऱ्यामध्ये असणार आहेत. सध्या दिल्लीमध्ये संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि याच काळात होत असलेला हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे दिल्लीत नेत्यांच्या भेटीगाठी देखील घेणार असल्याची माहिती आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची ते भेट घेणार असल्याचं कळतंय. सोमवारी रात्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी मराठवाड्यातील आमदारांची बैठक पार पडली. या बैठकीत मराठा आरक्षणावर आणि संघटनात्मक बाबींवर देवेंद्र फडणवीस यांनी आमदारांसोबत चर्चा केली. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात भाजपला मोठा फटका बसला होता. यामुळे आता विधानसभेसाठी सर्वांनी तयारीला लागा असे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व आमदारांना दिले. तसंच महायुती म्हणून आपल्याला विधानसभा निवडणुकीला सामोरं जायचंय असं देखील आजच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी सर्व आमदारांना सांगितलं. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षानं तयारी सुरू केली आहे. लोकसभेत झालेल्या पिछेहाटनंतर भाजपा ॲक्शन मोडवर आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर मतदारसंघनिहाय आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत सातारा, सांगली आणि कोल्हापूर या मतदारसंघांचा आढावा घेतला जाणार आहे. मराठा आणि कुणबी हे दरोडेखोर आहेत का असा प्रश्न बच्चू कडूंनी उपस्थित केला होता. त्यावर प्रकाश आंबेडकर यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलंय. ज्यांना कळत नाही त्यांनी बोलू नये. जेव्हा मी काही बोलत असेल तेव्हा ते समजून घेऊन बोललं तर मी त्याला उत्तर देणं मी उचित समजतो, नाहीतर मी इग्नोर करतो, असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी बच्चू कडू यांना जोरदार टोला लगावलाय.
असे जर कळत नसेल तर माझ्या अंदाजाने बोलू नये एवढंच फक्त मी सांगेन. जेव्हा मी काय बोलत असतो ते पहिल्यांदा समजून घेऊन जर बोलले तर मला वाटतं त्याला उत्तर देणं उचित समजतो, नाहीतर मी इग्नोर करत असतो.
प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी सरकारला इशारा दिलाय. दिव्यांगांच्या आणि कामगारांच्या योजनांवरून बच्चू कडू आक्रमक झाले. यावेळी त्यांनी आमचे 20 आमदार आले तर आम्ही मुख्यमंत्र्यांचा गणपती करू, त्यांना उचलून समुद्रात टाकू असा इशारा दिलाय. हिंगोलीमध्ये एका कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलं.
आणि मग जर 2, 3, 10, 15, 20 आमदार आले तर मग मुख्यमंत्र्याचा गणपती करू आम्ही, उठून शिरून टाकू समुद्रात.
त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे, त्याच्यासाठी तुमचे आशीर्वाद पाहिजे.
मोहम्मद युनुस बांगलादेशचे अंतरिम पंतप्रधान बनण्याची शक्यता वर्तवली जाते. बांगलादेशातील हिंसक निदर्शनं आणि आंदोलकांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानाचा ताबा घेतल्यानंतर अस्थिर परिस्थिती निर्माण झाली आहे. पंतप्रधानपदी असलेल्या शेख हसीना यांनी तात्काळ राजीनामा देऊन देश त्यांना सोडावा लागला. त्या सोमवारी संध्याकाळी भारतात पोहोचल्या आणि सध्या त्या गाझियाबादमधील हिंडन एअरबेसच्या सेफ हाऊसमध्ये आहेत अशी माहिती मिळते. दुसरीकडे या मुद्द्यावरून भारतातील राजकारणात खळबळ उडाली आहे. पंतप्रधानांच्या निवासस्थानी सीसीएसची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. त्यावेळी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी पंतप्रधान मोदींना बांगलादेशातील परिस्थितीची माहिती दिली. दुसरीकडे लोकसभेतील विरोधी पक्ष नेत्यांनी देखील यासंदर्भात परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना प्रश्न विचारल्याचं समोर आलंय. तर काँग्रेस खासदार मनीष तिवारी यांनी लोकसभेत स्थगन प्रस्ताव दाखल केलाय. बांगलादेशमधील राजकीय संकट संदर्भात स्थगन प्रस्ताव दाखल करण्यात आलाय. बांगलादेशातील हिंसाचाराचा भारतावर होणारा परिणाम यावर चर्चेची मागणी करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, खरं तर शेख हसीना यांनी काल आपल्या पदाचा राजीनामा दिला, मात्र त्याचे पडसाद आता भारतामध्ये देखील उमटताना पाहायला मिळत आहेत. भारताचं एकंदरीतच टेन्शन वाढलेलं आहे. प्रशांत, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? बहुधा काही तांत्रिक कारणांमुळे आपला आवाज आमच्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचत नाहीये, मात्र या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. शेख हसीना हिंडन एअरबेसमध्ये सेफ हाऊसमध्ये सध्या असल्याचं कळतंय.